राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद केला खडी साखरेचा, फेरा चुकविला जन्म मरणाचा. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद केला दही भाताचा, फेरा चुकविला लक्ष 84चा. राम नाम घ्या तुम्ही
उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ.
प्रसाद केला आम्हा साधू संता, तोची मेळा आला श्री भगवंता.
राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ.
राम नाम
घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्रीहरी लिहायला विसरू नका.
श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन, श्रीकृष्णाने पण केला रुक्मिणीलाच वरीन, आशिषरावांच्या जीवनात आदर्श संसार करीन. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.